करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. सन्मान्य व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे वंदनीय गुरुवर्य, उपस्थित ग्रामस्थ आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, महाविद्वान, महानायक, इतिहासकार, अर्थशास्त्रज्ञ, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, क्रांतीसूर्य, बोधिसत्व, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंती निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. संपूर्ण भारतवासियांचे आदर्श असे व्यक्तिमत्व डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. डॉक्टर बाबासाहेबांना जन्म देणाऱ्या मातेचे नाव होते भीमाबाई. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बालपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण केल्यावर बडोद्याचे सहायूराव गायकवाड महाराजांच्या मदतीने परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतातील जाती व्यवस्थेविरुद्ध जोरदार लढा दिला. माणसाला माणूसपण मिळवून देण्यासाठी महाराष्ट्रात चवदार तळ्याचा सत्याग्रह, काळाराम मंदिर सत्याग्रह, मनुस्मृती दहन, हिंदू कोड बिल अशी अनेक सामाजिक कार्ये केली. मजूर, स्त्रिया व शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठीही ते झटले. संघर्ष करा हा कानमंत्र दिला. भारतातील समाजव्यवस्थेमध्ये बदल करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही. समाजजागृतीसाठी त्यांनी इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केले. अशा या महामानवाचा मृत्यू सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. भारत सरकारने त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न हा भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरव केला. शेवटी मी एवढेच म्हणेन, संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असे पर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असे पर्यंत मिटणार नाही. ऋण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. ऋण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही, या जन्मात फिटणार नाही.
एवढे बोलून मी माझ्या भाषणास पूर्णविराम देतो. जय हिंद.